नमस्कार, संध्या फॅशन या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये असे काही ब्लाऊजचे कलर सांगणार आहे, ते तुम्ही पाच ते सहा साड्यांवर इझिली घालू शकता. तर लाल कलरचा ब्लाउज हा तुमच्याकडे असायलाच हवा. लाल कलरचा ब्लाउज हा पाच ते सहा साड्यांवर आपण नक्कीच घालू शकतो. तर ब्लू कलर कलरच्या साडीवर रेड कलरचा ब्लाउज खूप छान दिसतो आणि खूप उठावदार देखील दिसतो. तसेच ब्लॅक कलरच्या साडीवर तुम्ही रेड कलरचा ब्लाउज घालू शकता. रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. ऑरेंज कलरच्या साडीवर तुम्ही हा ब्लाउज घालू शकता. तुमच्याकडे त्या साडीवर ब्लाउज असेल तरीही तुम्हाला जर कधी वेगळा लुक हवा असेल तर तुम्ही रेड क कलरचा ब्लाउज घालू शकता. ग्रीन कलरच्या साडीवर देखील रेड ब्लाउज खूप छान परफेक्ट वाटतो व कॉम्बिनेशन देखील खूप छान उठून दिसतं. क्रीम कलरच्या साडीवर देखील रेड ब्लाउज तुम्ही घालू शकता. मग ती साडी नेट सिल्क नेट असली किंवा सिल्क असली तरी देखील खूप छान दिसतं. तसेच रेड कलरच्या साडीवर देखील तुम्ही रेड कलरचा ब्लाउज घालू शकता. सिल्क असेल, कॉटनची साडी असेल तरी देखील तुम्ही हा ब्लाउज घालू शकता आणि त्यामुळे साडी खूप छान दिसेल. अशा प्रकारे आठ ते सहा साड्यांवर इझिली रेड कलरचा ब्लाउज तुम्ही घालू शकता. तुमच्याकडे एकतरी ब्लाउज रेड कलरचा कपाटात असायलाच हवा, तो ऐन वेळेला तुम्हाला नक्कीच उपयोगात येईल.